आकाशवाणी नागपूर. समृद्धी शेनमारे आपल्याला ठळक बातम्या देत आहे. भारतात मुबलक अन्नधान्य उपलब्ध असून जागतिक अन्न सुरक्षा आणि पोषण सुरक्षेबाबत तोडगा काढण्यात भारत महत्त्वाची भूमिका बजावत आहे, असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. नवी दिल्ली इथं आयोजित करण्यात आलेल्या बत्तीसाव्या आंतरराष्ट्रीय कृषी अर्थतज्ज्ञ परिषदेचं उद्घाटन पंतप्रधानांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. कृषी अर्थशास्त्रज्ञांच्या बत्तीसाव्या आंतरराष्ट्रीय परिषदेसाठी आलेल्या परदेशी प्रतिनिधींनी भारताच्या कृषी क्षमता आणि एकंदर वाढीचं कौतुक केलं आहे. सहा दिवसांच्या या कार्यक्रमात प्रतिष्ठित आंतरराष्ट्रीय प्रतिनिधींचा सहभाग असून भारताची कृषी क्षेत्रातील कामगिरी आणि नवकल्पनांची त्यांनी प्रशंसा केली. राज्यपालांच्या दोन दिवसीय परिषदेचा काल राष्ट्रपती भवनात समारोप झाला. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी एकमेकांच्या अनुभवातून शिकण्याच्या भावनेनं सर्वसमावेशक चर्चा करण्याच्या राज्यपालांच्या प्रयत्नांचं कौतुक केलं. येत्या आठ वर्षात भारत वीस टक्के क्षेत्र सेंद्रिय शेतीखाली आणू शकतो, अशी माहिती नीती आयोगाचे सदस्य आणि कृषी अर्थशास्त्रज्ञांच्या आंतरराष्ट्रीय परिषदेचे अध्यक्ष प्राध्यापक रमेश चंद यांनी आकाशवाणीला दिली. नैसर्गिक आणि सेंद्रिय शेतीमध्ये विज्ञानाचा वापर केल्यानं शेतीची उत्पादकता वाढण्यास मदत होऊ शकते, असं त्यांनी सांगितलं. मानेवाडा चौक म्हाळगीनगर येथील उड्डाणपुलामुळे नागरिकांना मोठी सुविधा होणार आहे. उड्डाणपुलामुळे रिंग रोड आता अधिक परिपूर्ण होईल, नागरिकांची वाहतूक कोंडीतून सुटका होईल, असं प्रतिपादन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय रस्ते वाहतूक व महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते म्हाळगीनगर चौक व मानेवाडा चौक उड्डाणपूल बांधकामाच्या भूमिपूजन समारंभाचे उदयनगर चौक रिंग रोड येथे आयोजन करण्यात आले. यावेळी उपमुख्यमंत्री बोलत होते. पश्चिम घाट क्षेत्रांतर्गत येत असलेल्या महाराष्ट्रासह सहा राज्यांमधल्या छप्पन हजार आठशे चौरस किलोमीटरपेक्षा जास्त परिसराला पर्यावरणीयदृष्ट्या संवेदनशील क्षेत्र म्हणून घोषित करण्यासाठी केंद्र सरकारकडून नवीन मसुदा अधिसूचना जारी केली आहे. महाराष्ट्रासह गुजरात, गोवा, कर्नाटक, केरळ, तामिळनाडू या सहा राज्यांचा यात समावेश आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.